जिंतूर शेलू तालुक्यातील वारकरी बांधवांसाठी सुवर्ण संधी. जनता जनार्दन बहुजन वारकरी संप्रदायातील अनुयायांसाठी श्री क्षेत्र आळंदी देवाची येथे ज्ञानेश्वर महाराज दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी श्री यशोदा अध्यात्म ट्रस्ट आश्रम धानोरे येथे, मुपो धानोरे, तालुका खेड, जिल्हा पुणे, आळंदीपासून पूर्वेस 3 किलोमीटर अंतरावरती कैलास वाहन कंपनीच्या पाठीमागे येथे जेवणाची, राहण्याची व येणे जाण्याची मोफत सोय केली जाईल. तसेच 2 वेळा चहा नाश्ता सुद्धा दिला जाईल. येताना फक्त आधार कार्ड घेऊन यावे. हे सर्व दिनांक 2/11/2025 पासून सुरू केले जाईल. मी हबप बंडू महाराज उर्फ केशव महाराज भारती, मुपो कानड, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी प्रेमळ आवाहन करतो की मी तसेच माझे कुटुंब, लहान मोठे वारकरी, आमच्या दिंडीतील सर्व लहान मोठे पदाधिकारी, कीर्तनकार, प्रवचनकार, भजनी मंडळी, अन्नदान करणारे अन्नदाते या सर्वांच्या मदतीने श्री क्षेत्र आळंदी देवाची येथे जिंतूर येथून परभणी जिल्ह्यातून येणाऱ्या वारकरी बांधवांसाठी श्री यशोदा अध्यात्म ट्रस्ट आश्रम धानोरे येथे मोफत राहण्याची व जेवणाची सोय केली आहे. कोणाकडून याचा मोबदलाही घेतला जाणार नाही. या आश्रमामध्ये प्रत्येकाच्या सुख समृद्धीसाठी उपाय सांगितले जाईल, प्रत्येकाचे भविष्य देखील सांगितले जाईल व वारकरी संप्रदायातील भक्तीच्या पद्धती देखील समजून सांगितल्या जातील. सोबतच येणाऱ्या प्रत्येक भाविकांना ज्ञानेश्वरी ग्रंथ भेट म्हणून दिला जाईल. हे सर्व विनामूल्य असेल. जर कोणा दानशूर व्यक्तीला या सर्व कार्यामध्ये सहकार्य करायचे झाल्यास देणगी स्वीकारली जाईल. देणगीसाठी संपर्क हबप बंडू महाराज उर्फ केशव महाराज भारती, मुपो कानड, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. Mobile number 8788558726. निवासासाठी संपर्क हबप सर्जेराव महाराज गावडे बाबा, मोबाईल नंबर 9922329109. हबप संगीतरत्न वेदानंद महाराज गावडे, मोबाईल नंबर 9922323819. पत्ता यशोदा अध्यात्म ट्रस्ट आश्रम, मरकल रोड, मुपो धानोरे, तालुका खेड, जिल्हा पुणे. धन्यवाद.